ब्रेन ट्युमर झालेल्या आपल्या 3 वर्षाच्या मुलीला जैन दाम्पत्याने धार्मिक प्रथेप्रमाणे उपवास करण्यास भाग पाडल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मुलीच्या आईवडिलांनी जैन मुनीने दिलेल्या सल्ल्यानुसार मुलीला उपवास करायला लावला. मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये ही घटना घडली आहे. वियाना जैन असं त्या मुलीचं नाव असून ती त्या जैन दाम्पत्यांची एकुलती एक मुलगी होती आणि 21 मार्च रोजी तिने अखेरचा श्वास घेतला. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. जैन धर्मातील एक प्रथा आहे ज्याला संथारा किंवा सल्लेखाना असंही म्हणतात, ज्यामध्ये स्वेच्छेने मृत्यूपर्यंत उपवास केला जातो. या प्रथेनुसार व्यक्ती मृत्यू व्हावा या इच्छेने अन्न आणि पाण्याचं सेवन हळूहळू कमी करत असतो. आध्यात्मिक शुद्धीकरण आणि जगापासून अलिप्तता असा यामागे मुख्य हेतू असतो. गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने वियानाच्या नावाने दखल घेतल्याची माहिती तिच्या आईवडिलांनी दिली आहे. याचं कारण जैन प्रथेचा भाग असणारा संथारा व्रत करणारी ती जगातील सर्वात तरुण व्यक्ती ठरली आहे. तिच्या आईवडिलांना यासाठी प्रमाणपत्र देण्यात सुद्धा आलेलं आहे. जैन मुनी यांच्या सल्ल्यानंतर त्यांच्या मुलीला संथारा व्रत करायला लावल्याचं ITमध्ये काम करणाऱ्या तिच्या पालकांनी सांगितलेलं आहे. त्या मुलीचे वडील पियुष जैन यांनी सांगितलं की जानेवारी महिन्यात त्यांच्या मुलीला ब्रेन ट्युमर असल्याचं उघड झालं होतं. सर्जरी पण केली आणि सर्जरी केल्यानंतर तिच्या प्रकृतीत थोडी थोडी सुधारणा होऊ लागली, पण मार्च महिन्यात पुन्हा एकदा तिची प्रकृती ही ढासळू लागली, बिघडली. त्यामुळं तिचं आरोग्य बिघडत चाललं आणि अन्न पाणी याचं सेवन करताना तिला खूप त्रास होऊ लागला. 21 मार्चच्या रात्री त्यांनी कुटुंबियांसह मुलीला जैन साधू राजेश मुनी महाराज यांच्या दर्शनासाठी नेलं. महाराजांनी मुलीला पाहिलं आणि आता तिचा शेवट जवळ आला असून संथारा व्रत करायला हवं असा सल्ला सांगितला. जैन धर्मात या व्रताला खूप महत्त्व आहे. त्याबद्दल विचार केल्यानंतर जैन दाम्पत्य यांनी ते व्रत करण्यास सहमती दर्शवली. साधूंनी संथारा धार्मिक विधी केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच त्या जैन दाम्पत्याच्या मुलीचा मृत्यू झाला असं पियुष जैन यांनी सांगितलं. गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने त्यांच्या मुलीची दखल घेतली असून तिच्या नावाने सर्टिफिकेट जारी केलं आहे. मुलीची आई वर्षा जैन यांनी सांगितलं आहे की हा निर्णय घेणं त्यांच्यासाठी खूप कठीण होतं. ब्रेन ट्यूमरमुळे त्यांच्या मुलीला प्रचंड यातना सहन कराव्या लागत होत्या.
जैन समुदायाच्या धार्मिक परिभाषेत संथाराला सल्लेखाना किंवा समाधी मारण असंही म्हणतात. या प्राचीन प्रथेनुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा शेवट जवळ आला आहे असं वाटतं, तेव्हा ती व्यक्ती अन्न, पाणी आणि इतर गोष्टींचा त्याग करून मृत्यूला आलिंगन देते. 2015मध्ये राजस्थान उच्च न्यायालयाने या प्रथेला दंडनीय गुन्हा घोषित केलं होतं. त्यानंतर यावरून वाद निर्माण झाला होता. जैन समुदायाच्या वेगवेगळ्या धार्मिक संस्थांनी या प्रकरणी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने राजस्थान उच्च न्यायालयाच्या आदेशाला त्यावेळी स्थगिती दिली होती. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.